बघा मित्रांनो, गाडी थांबली आहे. किती गाडीवाला चांगला आहे. कबूतर पाणी पितंय, पण गाडीवाल्याने गाडी थांबून. हे वृक्षमित्र, प्राणी मित्र असतात की जे प्राणी पक्ष्यांचा विचार करतात, नाही त्यांना काय गरज आहे बघा. हा एक बघा, आजारी सारखं पक्षी आहे आणि ते पाणी पित आहे. रोडवाल त्याला इमर्जन्सी काम जरी असलं, त्याने गाडी 2-3 मिनटं थांबवली, गाडी बाजूला केली आणि नंतर गेला. सत्कार आहे अशा या लोकांचा की जे प्रत्येक जीवाची काळजी घेतात. हा खूप आनंद वाटला आणि हा व्हिडिओ मी व्हायरल तर करणारच आहे, तुम्ही पण व्हायरल करा मित्रांनो. खरंच प्रत्येक सजीवाची या सृष्टीला गरज आहे. ते आजारी दिसतंय, त्याच्या तोंडाला काहीतरी झालेलं दिसतंय, पण बिचारं तहानलेलं आहे आणि अशा तहानलेल्या जीवांना पाणी पाजणं माणसाचं कर्तव्य आहे. वा, काहीतरी ते बघा, त्याला आजार असेल काहीतरी, तो त्याला डेम आलेले आहेत, आता इलाज नाही त्याला. ठीक आहे, पण पाणी पिऊन ते तृप्त झालं बिचारं, बरं वाटलं. उडतं का ते बघूया आपण. बाबू तू जा आता. हा शाबास, क्या बात आहे. म्हणजे ते आहे मस्त आहे. धन्यवाद.